मी सुषमा चव्हाण, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे जळगाव जिल्ह्याची अध्यक्ष आहे. दिनांक 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रभर अंगणवाडी कार्यकर्ते संपावर गेलेले आहेत. याचा कारण असं आहे की आम्ही सतत शासनाला सांगत आलेलो आहे की आमच्या मानधनात वाढ करावा. शासनाने वाढ केली एप्रिलमध्ये फक्त 1500 रुपये आणि आज जर आपण बघितलं तर महागाई खूप वाढलेली आहे. मनमनसारखी महागाई आहे, गॅसचे भाव वाढलेले आहे, टमाट्याचे भाव गेले, डाळीचे भाव कुठे गेले. तर या शासनाला आम्ही परत त्यांच्याकडे आम्ही गेलो की आमच्या मानधनात वाढ करा, किमान वेतन तरी आम्हाला द्या. आज जे मजुरांना देत आहे, शेतमजूर आहे, ते पण 700-800 रुपये घेतात आहे, ते सुद्धा आम्हाला नाही आहे. आम्हाला फक्त मानधन मिळतो आहे आणि तो मानधन जो आहे ती तटपुंजी आहे, अल्प आहेत. ह्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना 10,000 मिळतात आणि मदतनीसांना 1500 रुपये, 5,500 रुपये मिळतात. याच्यामध्ये आमच्या घरचे परपंच अजिबात चालत नाही आहे, रडकुंडी येऊन जातो आम्ही. तर आम्ही शासनाला सांगतो की आम्हाला भरघोस वाढ द्या, म्हणजे कमीत कमी 26,000 तरी आम्हाला द्यावे. दुसरी मागणी आमची आहे की मानधन नको, वेतन हवे. कारण 1975 सालाची योजना आहे आणि या योजनाला आज 40-48 वर्ष होऊन गेलेलं आहे. तर आम्हाला कुठेतरी आम्हाला कायमस्वरूपी करावा. कायमस्वरूपी करत नसेल तर 26,000 मानधन आम्हाला ताबडतोब द्या. दुसरी आमची आहे की सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे शासनाला की यांना ग्रॅच्युटी द्या, या शासनाचं काम करताय, यांना ग्रॅच्युटीचे पात्र आहे तर यांना ग्रॅच्युटी द्या. तर शासनाला आदेश देऊनही आजपर्यंत आम्हाला ग्रॅच्युटी दिलेली नाही आहे. तिसरी मागणी आहे की आम्हाला पेन्शन मिळालं पाहिजे. तिसरं मानधनमध्ये पेन्शनचा असं तरतूद आहे की सेविकाचे 200 रुपये शासन कपात करतो. आज ते 80 कोटी जमा झालेलं आहे. त्यानंतर ठाकरे सरकार आली, ठाकरे सरकारने सांगितलं की तुमच्या 80 कोटीमध्ये मी 20 कोटी टाकतो, ते तुमचे 100 कोटी आणि 100 कोटी जाहीर पण केले. अभिनंदन करते मी त्यांच्या. आणि त्यांनी जसंही जाहीर केलं त्यांची सरकार कोसळली. आज जे सरकार जे आलेली आहे शिंदे सरकार, मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की आमचे 100 कोटी जर पडलेलं आहे तर तुम्हाला पेन्शन द्यायला काय हरकत आहे. आज महागाई वाढलेली आहे. आमच्या वर्षातून जेव्हा 5-25 जे महिला जे रिटायर होत आहे, आमचे 10,000 असेल तर त्यांना 5,000 द्या, घरी बसल्या त्या महिला. आणि या खात्यामध्ये अक्षरशः या अंगणवाड्यामध्ये विधवा परित्यक्ता महिला जास्त आहे, यांना कमवत्या घरामध्ये कोणी नाही आहे, त्यांना उदरनिर्वाह कसं होतील? काहीतरी आम्हाला फुलाची पाकळी दिली पाहिजे, कारण ती एकटी असते, ते कुठे जाणार आहे म्हातारपणात, कुठे भीक मागणार आहे. मग भीक ना मागता तुमचं काम केलेलं आहे, या देशाचं नागरिक घडवलं आहे त्या महिलाने, त्या महिलांना त्यांना हक्क दिलं पाहिजे. तुम्ही थोडंफार दिलं पाहिजे की तुम्ही रस्त्यात आणताय, ते एक शिक्षिका गणली जाते, तर हे शासनाने दिलं पाहिजे. आज आमची पाचवी अट अशी झालेली आहे की आम्ही करोना काळामध्ये भरपूर काम केलं आहे, अजिबात घरी बसलेलं नव्हतं. आज हे संप जो 4 तारीखपासून तर आज लोक 35 दिवस होऊन गेले. या संपाचा आमच्या आयुक्त मॅडमने नो वर्क नो मानधन, तर कृपया करून आमच्यावर हे नको लादा, आमच्या संपाचं आम्हाला मानधन द्या. अक्षरशः याच्यामध्ये अपंग सुद्धा महिला आहे, काही महिला त्यांच्या आज चूल पेटत नाही आहे या संपाच्या काळामध्ये. कृपया करून आमच्या संपाच्या काळाचे पैसे कापू नका. आम्ही आमचे जे मूल आहे 1972ची योजनामध्ये जे मुलाला आम्ही माय म्हटलं गेलेलं आहे आम्हाला, आम्ही ते जे लेकरं भारताचे नागरिक घडवतोय त्या नागरिकाला घडवण्यासाठी आमचं काहीतरी वाटा आहे, तर आम्हाला भरघोस मानधन देऊन सगळं काय देऊन आम्हाला तुम्ही आजची तारीखमध्ये तरी तुम्हाला भगवान देव बुद्धी देवो या शासनाला की आम्हाला ताबडतोब कामावर हजर करावा, आमची मागण्या मंजूर करावा, नको आमच्या वेळ लावा. एक सांगून जाते की जर सरकार तुम्ही जिद्दीला पेटलं आहे, आम्ही 2 लक्ष महिला आहेत, आम्ही अजिबात संप मोडणार नाही, कारण आमचं पोटाला कातडी खेचत आहेत. आज जर तुम्ही याच्या आधी अंगणवाडी सेविकांना सुद्धा तुम्ही आश्वासन दिलं, आशा वर्करांना तुम्ही आश्वासन दिलं, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही पुरं केलं नाही. तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्या, आम्ही आज संप मोडतो, आमची पाचही मागण्या मंजूर करा, आम्ही संप मागे घेण्यास तयार आहे. आम्हाला हौस नाही आहे, आम्हाला लेकरं पदर धरताय गावामध्ये की मॅडम अंगणवाडी केव्हा उघडणार आहे, आज नाही तर कधी नाही, म्हणून हा असंच आमचं चालू राहणार आहे. ताबडतोब आमची मागण्या मंजूर करावा ही शासनाला विनंती करते. शिंदे सरकार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.